हाय, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कशा आहात सर्व? मजेत आणि मस्त असताना हीच अपेक्षा करते. तर भावा आणि बहिणींनो, आज खूप सारा दसरा म्हणजे धुणं होतं मोठं मोठं, आईला धुवू लागितलं आणि भरपूर कामं पडलेत अजून घरातले. पण माझं यूट्यूबचं पेमेंट येण्यासाठी मी अकाउंट ओपन केलं आहे आणि मला पुण्याला पण जायचं आहे परत आज संध्याकाळी. तर एका ठिकाणी जॉब आहे गार्डचा, सिक्युरिटीचा गार्डचा आणि पोटापाण्यापुरतं पेमेंट पण देतो म्हणलेत. तर त्यामुळे मी पुण्याला परत जात आहे. तर कुणाचं ऐकून काय भागत नाही, कुणी काय आपल्याला आणून देत नाही. नावं ठेवणारे ठेवत राहतात, भुकणारे भुकत राहतात. आपलं आयुष्य आपल्याला काढायचे. आता जर आंबेजोगाईला जायचं म्हणलं आणि तिकटाला पैसे मागितले तर कोण देणार आहे का इथं? कुणीच देणार नाही किंवा तुम्ही सध्या देणार नाहीत आणि कुणीच कुणाला द्यायचं नाही, देत नसते आणि मला कुणाचं घ्यायचं पण नाही. कारण उद्या तेच लोक चांगलं जर झालं तर असं म्हणाय बसलं तर आमचं घेऊनच मोठं झाली. त्यामुळं कुणाचं नको बी, आपल्या स्वकष्टानं केलेलं कधीच ऐकत नाही. तर सकाळ सकाळी हे बघा, इकडं अनुष्काच्या शाळेचा रस्ता आहे. इकडं अनुष्काला सोडून आता इकडं इकडं जायचं आहे, ह्या रस्त्याने जायचं आहे आंबेजोगाईला. तर सकाळची बसले बघा, बघा ना आमचं गाव कसं भोकाट ठिकाणी आहे. सकाळची बसले मी वाहनाची वाट बघत 1-1.5 घंटा झाला, अजून वाहन आलं नाही. मी केव्हा बँकेत जाणार आणि केव्हा पासबुक आणणार. तर कालच्या व्हिडिओमध्ये जे मी सांगितलं की आमच्या गावातले लोक माझ्याबद्दल असं विचार करते, तर खरंच विचार करतात भावांनो बहिणींनो. त्यांची एक कमेंट बी नसती व्हिडिओला आणि ते लाईक बी करत नाही, बघून नावं ठेवून सोडून देतात. आणि हो, चांगलं वंगलं विचारत नाहीत, फक्त कुठं असती, काय असती, काय करते हे विचारून घेत आहेत. पण एक दिवस असा नक्की येईल की नक्कीच चांगला येईल. मी त्याची वाट बघायला, माझा फुल प्रयत्न प्रयत्न माझे आशीर्वाद तुमचा. तर भावांनो बहिणींनो, माझे जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांना एक कळकळीची विनंती, माझ्या जवळचे लोक मला कोणी सपोर्ट करत नाही मीडियाला, तुम्ही तरी भरभरून सपोर्ट करा, तुमचं प्रेम आशीर्वाद राहू द्या, एवढीच तुमच्याकडे कळकळीची विनंती. तुमच्याकडे 10-5 रुपयाची अपेक्षा करत नाही, पण माझ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि नक्कीच माझं एक दिवस चांगलं होईल. ह्या यूट्यूब म्हणजे यूट्यूब सोशल मीडिया काय आज आहे तर उद्या नाही, त्याचं काही गॅरंटी देत नाही, पण प्रयत्न माझे भरपूर आहेत, कारण भरपूर लोकांनी कमवले त्याच्यात. आणि मी पण यूट्यूब चॅनल खोलत नव्हते, पण माझी परिस्थिती बिकट असल्यामुळे मी यूट्यूब चॅनल ओपन केलं. मला पण वाटलं कुठंतरी व्हायरल होईल म्हणून मी व्हिडिओ बनवत असते आणि मला पण खूप आवड आहे व्हिडिओ बनवायची. तर हे बघा, नावं ठेवणारे पण मरणार आहेत आणि न नावं ठेवणारे मरणार आहेत आणि आपण पण मरणार आहेत. ह्या जगात कोणी अमर नाही, त्यामुळं लोकांचा विचार करून भागणार नाही. आणि लोक किती पुढं चाललं तर मागं खेचायचा प्रयत्न करतात. लोक कधीच कुणाला सपोर्ट करणार नाही. ते उलटं जरी एखादं पुढं चाललं तरी त्याला मागं खेचतात, हे मात्र नक्कीच खरं आहे.
आणि त्यात तर मला तर लई नावं ठेवतात माहिती आहे का, लईच नावं ठेवतात. बाहेर पडलं ना असं भामटे आणि तोंडाकडे बघतात भलतंच, पण चांगलं कुणी या गोष्टीला म्हणत नाही आहे. आणि ह्याच्यातले बी काही फॉलोअर्स आहेत की नावं ठेवतात मला, कसल्या कसल्या कमेंट करतायत, तरी पण मी लक्ष देत नाही. अजून घाण कमेंट करा, अजून करा, काही फरक पडत नाही. तुम्हाला जे वाटतंय ते बोला बस. आता मी थकले तुम्हाला सांगून. माझ्या तर जवळचे सगळे विरोधच आहेत, गाववाले विरोध एक, पाहुणे रावळे विरोधात आहेत. ह्या गोष्टीला कोणीच ॲक्सेप्ट करणार नाही. पण अपेक्षा तुमच्याकडून होती, पण तुम्ही पण असंच बोलायला लागले मला. तर असो जाऊ द्या. आज परत पुण्याला जाते मी, एके ठिकाणी जॉब आहे आणि देव करो की माझ्यावर अशी वेळ येऊ नये की मी गावाकडं परत येऊ. मला माझ्या आईवडिलाला बिलकुल त्रास द्यायचा नाही, ते सुखात राहावे हीच माझी इच्छा आहे. आणि माझे लेकरं सांभाळतात आणि त्याच्यात फार कष्ट आहे. त्यांचा संसार बघत बघत माझ्या लेकरांना काही एक लागत नाही, सगळंच लागतं. त्यामुळं त्यांना मला चार पैशाची मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यांनी काय पाप केलं लेकरं सांभाळाय, त्यांनी काय जिम्मेदारी घेतली का? जरी लोक चार म्हणत असले हां हे पैसे घेतात, पण माझ्या आईवडील कुठलाच एक रुपया माझ्याकडनं घेत नाही. मी स्वतःहून त्यांना पैसे देते, ती मी माझे लेकरं सांभाळतात म्हणून. माझ्यानं होतं आहे तेवढं मी करते. मी म्हणत नाही 2 आणि 3 हजारानं काही ऊस जळत नाही कोणाचं, अगर कोणाचं घर चलत नसते, पण मी मदत म्हणून करते. चला ॲटो आलाय तिकडं बघा.
आता माझी मम्मी आली आहे अंबाजोगाईहून. अंबाजोगाईला गेलते.
कसला नंबर बी आलाय, सगळं अर्ध अर्धच आलंय.
हो का, पाणी पेली ताण लागले. पासबुक आणायला गेलती.
काय काय आणलंय दाखव.
हो का, तिने आज काय काय शॉपिंग केली आहे मला मागलच्या कॅमेऱ्यानं हे पासबुक मला मागलच्या कॅमेऱ्यानं नक्कीच दाखवेन.
1 2 3 11 अंकी कसा
बघू शकता ही इथं माळवय, ही मॅगी, बिस्किट पुडे, चप्पल आणलाय तिला. आणि काय काय आणलं ग?
त्याच्यात एक बिस्किट पुडा,
लोणचा पुडा. हे ह्याच्या ह्या पिशवीत एक आहे.
लोणचा पुडा म्हणा.
<laughs> आणि हे वाचायली बघू शकता. काय ग मग हे?
इकडं लाव. नाकातलं कसं दिसायला चांगलं दिसायला.
कसलं आणलं या काय ते.
चांगलं आहे, तुला काय कळतंय? नवीन निघालं घरी. ती बंद कर आता, बस झालं. हे बघा एकच करतंय, याच्या नादान पण गेलंच नाही अजून.
इकडे बघा सिंह वाघ येतोय बघा. आणि ह्या हिला खाऊन टाकते.
तर भावांनो बहिणींनो आज गेले होते सकाळी. तर सकाळी मला व्हिडिओज बनवणं झालं नाही, कारण डोक्यात टेन्शन काय घेऊन काय नाही, आणि दुकानात व्हिडिओ शूट करायला जमत नाही, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही केला. घरी आल्यावर हिनं थोडाफार केला.
मर गया.
बोलू देतोस का मला? तर बघा उन्हात हिंडून हिंडून कसा चेहरा झालाय काळा भंगार नुसता. साडी होती सकाळी, साडी चेंज केली आणि आता ड्रेस घातला.
तुमचा आवाजच बंद होत नाही.
मी गाणं म्हणून दाखवते एक. म्हणू का?
म्हण.
हं. चुकलो होतो मी म्हणून झुकलो. पहिल्यापासून काय ग? पहिल्यांदा.
सोड, जाऊ दे.
मी म्हणतो. मी म्हणतो.
ह्या आजाद केलेल्या पाखरा.
नाही, ती नाही मी म्हणत. तुझ्या मनाने मी म्हणलो. आईला हात गेला माझा.
म्हण की.
तर म्हणतो की ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पुरी लाव. ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पुरी लाव. ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ती म्हण, स्वार्था पायी
ठेवलं ना नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी. आधी चुकलो होतो मी म्हणून झुकलो होतो मी.
काय करून तूच म्हणते गद्दार मला,
गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला.
पाखरा.
गद्दारी करून म्हणते गद्दार मला.
झालं तुझं, झालं ते टिंबुर्ण्या झालं.
बघा आता म्हणतो. आणि काय ग सांगतो.
काय?
बघा, ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला.
मी म्हणते, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे. तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे. मी आजाद केलेल्या पाखराला लई सुख मिळू दे.
मी आजाद केलेला लई सुख मिळू दे.
पाखराला तर मित्रांनो बघा, हे किशोर जावळे सरांचे फॅन आहे ती. त्यांचा आवाज, त्यांचे गाणे आम्हाला खूप आवडते सगळ्यांना. तर त्यांच्या आवाजातले गाणे आम्हाला खूप आवडतात म्हणून आम्ही थोडाफार एन्जॉय केलो म्हणलो. तर कसे वाटले कमेंट करा, नक्की कळवा. आमचा आवाज तर चांगला नाही पण एन्जॉय मस्त केला. कसा वाटतंय आमचा छान छोटासा परिवार बघा. तर
पाऊस पडेल का? पाऊस पडेल का?
तू शांत बस आता, बस झालं, मला बोलू दे जरा. तर आज आम्ही जेवायला गेलते, थोडं माळवं आणलं ह्यांना खायला प्यायला. येड्यावानी करीत जाऊ नको बरं पिलू.
बरं आता हाय मी. सो जाओ, सो जाओ, सो जाओ, सो जाओ, सो जाओ.
तुझा बाप पण व्हिडिओ बघते दादा आपला.
हात काढ तुझा.
दादा इकडे की, तुझा बाप बी व्हिडिओ बघते.
त्या बापाचं म्हटलं कर.
नको रे तसं म्हणू.
अहो मित्रांनो, तुम्ही बघितल्यावर त्याच्यातला काळा बरोबर म्हातारडा.
नको तसं काय पण बोलू.
जाऊ दे, तुम्हाला काही कळत नाही काय नाही, उगाच जाऊ दे ती, त्याला कशाला शिवाय द्यायला लागली.
ठीक आहे, चांगलं काय बघ.
असं म्हणणं ते तुम्हाला सांभाळीत नाही, तुमचं पालन पोषण करत नाही, असं काय म्हणायची गरज आहे?
आम्ही काय गाणं म्हणत होतो का टॅक्सी?
आपण चेक करू आता, थांब जरा.
बाय.
बाय नाही, अजून बनवायचंय, आताच बाय नाही.
बाय.
त्यांना दिवसभर वेळ भेटला नाही. होय, फोन आलाय मध्ये. हाय, झाले का सगळ्यांचे जेवण, चहा पाणी? <laughs> तर बघू शकताय तुम्ही, तर बघितलंच असते रील्स. तर हे आपले घटस्थापना होती आणि नवरात्र उत्सव पण आहे, त्याच्या निमित्तानं चला म्हणलं काहीतरी नवीन व्हिडिओ बनवावा म्हणून हा शृंगार केलेला, सगळ्यात साधारण. तर कसा वाटत आहे कमेंट करा, नक्की कळवा. माझ्याकडे काय छान छान साड्या नव्हत्या, गेल्या वर्षीची एक साडी होती तीच घातली. आणि हे बघा, हे जे दिसते गळ्यातलं ते सगळं लक्ष्म्याचा साज घातलाय. आणि हे जे हे नथबीत आहे ते आमच्या वहिनीची आहे बरं का, आणि साडी माझी. तर छान दिसते का नाही मी सांगा. अनुष्का असती तर लय भारी भारी व्हिडिओ बनले असते, पण अनुष्का नाही. तर डबा कुणी पालता केला इथं. तर अजून मला छान छान रील्स बनवायचेत, कारण आज संध्याकाळी पुण्याला जाते मी, मला ड्युटी भेटलेली आहे पुण्यामध्ये. तर आजच्या माझा ब्लॉग कसा आहे म्हणजे छानच होणार आहे. कालपासून बनवते, पण काल वेळ भेटला नाही, काल बँकेत गेले होते, त्यामुळं थोडा थोडा बनवला. मोबाईलला चार्जिंग नाही पुरली, मोबाईल बंद झाला. चला म्हणलं आज तरी पूर्ण करावं, तर माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. पाणी आण बरं जरा प्यायला, ताण लागली बाई, कवापासून झालं ह्याच्यातच आहे. आणि हा टोप पण घातला होता. मस्त वाटतंय ना मला, छान वाटतंय ना? कमेंट करा कसा वाटतंय ती. तर भावानो बहिणीनं बघा, सगळा मेकअप उतरवायला, फक्त कानातलं आणि गळ्यातलं राहिलंय. आता हा सिम्पल लुक झाला माझा, कसा वाटत आहे कमेंट करा. तर आता पूर्ण व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ इथं स्टॉप करायचा आहे, कारण घरात लय राडा पडला आहे आणि ती कपडे वगैरे भरायचे बॅगमध्ये, पसारा भरायचा आहे. आज चालले पुण्याला संध्याकाळी. मला जॉब भेटला आहे ऑलरेडी, फक्त रूमचा प्रॉब्लेम आहे, ती पण भेटून जाईल गेल्यावर. गेल्या वेळेस कसं असतंय, काही गोष्टीला दम असते. आता चालून आला आहे की सरचा फोन आला होता मला या म्हणून. तर आता मी परत चालले. पेमेंट पण आहे पोटा पाण्यापुरतं, फक्त तिथं सुट्टी नाही आहे एक पण. पण असं कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
जी काम भेटेल ते करणं आपल्याला गरजेचं आहे. कामाची काही लाज नाही. म्हणजे गार्ड, सिक्युरिटी गार्ड म्हणूनच काम करणार आहे आणि त्याच सोसायटीला करणार आहे जिथं मी पहिलं करीत होते. फक्त ते पॉईंट गेला, नवीन आला आहे. तर मी आज एवढी खुश आहे. पण एका गोष्टीचं लई दुःख वाटायला कुठंतरी. लेकरासोबत लई छान राहिले इथं, मना इतकं भारी वाटलं त्यांच्यासोबत राहून. आज त्यांना सोडून एवढ्या लांब जायचं आहे, सोबत असते तर काय वाटलं नसतं. पण मी चार पैसे जमवून मी त्यांना दिवाळीला नक्कीच सोबत घेऊन जाणार आहे, ही माझा शब्द आहे. नाही तर मी तरी गावी येईन परत. पण दिवाळी राहिली कोण्या मुलकात. दिवाळी उद्या कामाला लागली तर दिवाळीपर्यंत पगार होईन. दुसरा पगार झालीस तिला पुण्यामध्ये छान छान कपडे वगैरे घेता येईल तिकडंच राहिले तर. आणि केल्याशिवाय पर्याय नाही. ऊसतोडीला जायचं ठरवलं होतं, पण नको म्हणलं परत असलं ऊन पडायला आपल्याला व्हायचं बी नाही. उगं बेजारी लोकाचे पैसे घेऊन काय करायचे म्हणलं. आणि आज लास्ट दिवस होता आणि देवाधर्माचं काहीतरी करावं म्हणलं, व्हिडिओ बिडिओ जरा चांगले. तर काय व्हिडिओ शूट कराय अनुष्का नव्हती, त्यामुळे ते पण एक दोन व्हिडिओ आपल्या हातानं शूट केले आणि संपवून टाकला विषय इथंच. तर आता मी कोणावरच अवलंबून नाही आहे, मी स्वतःच्या स्वकष्टावर आहे आणि स्वबळावर आहे. आणि मला कळालंय पण की ह्या जगात कोणी कुणाचं नसतंय म्हणून. कुणीच कुणाचं नाही आहे, फक्त आपणच आपले असतो. हे मात्र सत्य घटना आहे. आता तुम्ही म्हणताल पुण्याला चालली परत, पण मला पर्याय नाही बघा गेल्याशिवाय, त्यामुळं मी जाणार आहे. कारण मला जॉब पण भेटला आहे आणि पगार पण पोटापुरती आहे. आणि गेल्यावेळेस मला तोच जॉब भेटला असता तर मी वापस आले बी नसते. आणि रूम पण भेटत नव्हती मला. ह्यावेळेस रूम पण आहे म्हणले तर आता ते रूमचं गेल्यावर कन्फर्म करावं लागेल मला. आता बघा जाऊन मला रूम कन्फर्म करायची, भाडं भरायचं, पुन्हा लगेच ड्युटीला जॉईन व्हायचं. भरपूर काही कुटाणे आहेत मागं माझ्या. तर काल आंबेजोगाईला गेले, शॉपिंग केली, थोडं माळवं आणलं, लेकरांना खायला आणलं, अनुष्काला कानातलं नाकातलं काय लागतंय ते आणलं, टिकल्या पिना आणल्या, मला चप्पल आणला, आईला गोळ्या आणल्या, आईचं डोकं दुखत होतं आणि थोडे पैसे कॅश काढून आणलं, आईला थोडं दिलं. आता आता मला इथलं मॅनेज करून तिथलं मॅनेज करायचे. आता पैसे तर लई ताणाताण आहे, पटकन कामाला लागायचे. त्यामुळं बरं झालं त्या वरच्याला माझी चिंता होती, मला जॉब भेटला. आई तुळजाभवानीच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. हळूहळू काहीतरी पुण्यातच छोटा बिझनेस करायचा विचार चालला आहे माझा. तर बघू आपल्याकडे किती पैसे येतात, किती लागतात, त्या हिशोबानं मी नक्कीच सुरुवात करीन. तर तुम्ही पण भावांनो बहिणींनो मला साथ द्या आणि यूट्यूब चॅनल चालवत चालवत ते पण मी चालू करेल. बघा मांजर माझ्या मागं काय खाती गय मसाले.
हे बघा आणि तिकडं बघा ती आमचा बोकड. चल चल, कसं बघायला हे सगळ्याची लय आठवण येईन मला आता गेल्यावर. जीवन खूप संघर्षदायक आहे माझं आणि मला तर खूप मोठा संघर्ष करायचा आहे, तरी मी खुश आहे आणि आहे त्या गोष्टीला चांगले. आता पुण्याला जाताना मला काही बरं वाटत नाही, खूप वाईट वाटायले, पण इलाज नाही त्या गोष्टीला, त्यामुळं मी जायले. आता अनुष्का दादा शाळेत गेले, त्यांना बोलवून घेणार आहे मी आणि थोड्या वेळ सोबत राहतील, संध्याकाळी बसायचे गाडीला. तर 2 दिवस झाले व्हिडिओ अपलोड नाही केला, कारण लई कदर आलता, व्हिडिओचा अपलोड होत नव्हता कोणताच आणि मोबाईल पण हँग पडायला लागला आहे, व्हिडिओ जास्त बनवले त्यामुळं. कुठवरती सहन करणारे, मोबाईल खराब झाला आहे, मोबाईल घ्यायला पैसे नाहीत. आता वर्षभर अजून मोबाईल नाही घ्यायचा मला, नंतर बघायन एक वर्षाच्या नंतर. आता सध्या तर नाही घेणार मी, ह्याच्यावरच चालवणार आहे काय असेल ते. तर चला, काल आता यूट्यूबचं म्हणजे अकाउंट जॉईन करून घ्यायचं आहे, त्याचं पण पेमेंट येईन मला दिवाळीच्या नंतर. परमेश्वराचा आशीर्वाद म्हणायचा आपल्याला. तर चला भावांनो बहिणींनो, आता माझ्या कामाला लागते मी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, टाटा, काळजी घ्या.